देशात सर्वत्र सामाजिक विषमता शिगेला पोहोचलेली असताना मिझत ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी ईदचे निमित्त साधून एका गरजू मुस्लिम विद्यार्थिनीला लॅपटॉपची ईदी भेट देत सामाजिक बांधिलकी जपली आहे शहरातील अक्सा खालीद मुरसल ही विद्यार्थिनी लिंगडन कॉलेज इथे शिकण्यास आहे तिच्या वडील वडिलांचे दोन महिन्यापूर्वी निधन झाले अक्सा ही आपली विधवा आई एक लहान बहीण आणि भाऊ यांच्यासोबत राहण्यात राहते अक्सा हिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा कोर्स करायचा असल्याने तिला लॅपटॉपची गरज होती मात्र घरची परिस्थिती हलाकीची असल्याने ती महागडा लॅपटॉप विकत घेऊ शकत नसल्याने तिचे पुढील शिक्षण थांबले होते ही बाब मिरज सुधार समितीच्या माध्यमातून जहीर मुजावर यांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी ईदचे औचित्य साधून भाजप जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या हस्ते अक्सा हिला ईदची ईदी म्हणून लॅपटॉप भेट देत सामाजिक बांधिलकी जपली यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काझी डॉक्टर भालचंद्र साठे जहीर मुजावर उपस्थित होते ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी राबवलेल्या या सामाजिक बांधिलकी उपक्रमाची सर्वत्र कौतुक होत आहे या वडील दुर्दैवानं आणि आज तीन कॉलेजमध्ये शिकते तिला पुढं कॉम्प्युटर सायन्स करायचं तर आमचे मित्र अजिंक्य कुलकर्णी वकील साहेब यांनी एक दरवर्षी चार पाच अशा मंडळींना गरजू विद्यार्थ्यांना ज्यांना कॉम्प्युटरची गरज असते त्यांच्यासाठी कॉम्प्युटर उपलब्ध करून देणे हे दरवर्षीचं उपक्रम असतो आणि त्यांनी यावर्षी हा चांगला उपक्रम केलेला आहे या मुलीला ते देत आहेत मला खात्री आहे की त्याचा उपयोग त्या मुलीला नक्की होणार आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये ती आता बारावीला आहे पण ए आयमध्ये जा ते पोस्ट ग्रॅज्युएशन करेल ग्रॅज्युएशन करेल आणि नक्कीच ज्या अपेक्षा ज्या आहेत अपेक्षा ज्या आहेत ते पूर्ण होईल आज या ठिकाणी उपस्थित असलेले आहेत ज्या घरामधली मंडळी पण आहेत त्याचबरोबर आमचे मित्र आलाबक्ष काझी वकील साहेब हेही आहेत एक अतिशय उत्कृष्ट समाजसेवक आहेत अशा डॉक्टर साठे पण या ठिकाणी उपस्थित आहेत या सुधार समितीच्या या ग्रुपवर गरजू विद्यार्थ्यांना लॅपटॉप हवा असेल तर मला संपर्क करा असं मेसेज टाकलेला आणि आज ईद आहे आणि आमचे एक मित्र जे दुर्दैवानी या जगामध्ये नाही आहेत त्यांच्या मुलीला लॅपटॉपची गर गरज होती आ, त्या आजचा मुलीला आज ईदसाठी ईदमध्ये मुस्लिम समाजामध्ये मोठ्या लोकांकडून लहानांना जे गिफ्ट दिलं जातं त्याला ईदी म्हणतात आणि निसर्गानं आज योगायोग आणलेला आहे की ईद दिवशी अजिंक्य कुलकर्णी साहेबांकडून मुरसूल कुटुंबियांना लॅपटॉप प्रेझेंट देण्यात आलेला आहे या कार्यक्रमात